सुस्वागत मित्रांनो. हुकुमाची राणी ही या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राणी इंद्रजीत ऑफिसमधून घरी पोहोचतात आणि आता उर्मिलानं ऑफिसमध्ये जे काही घडून गेलेलं असतं ना, ते सगळं काही मालतीला आधीच ना सांगून ठेवलेलं असतं आणि मालतीनं आधीच ठरवून टाकलेलं असतं की राणी घरी आल्यानंतर तिला सुनवायचं नको म्हणून म्हणत असतानाही शेवटी माझ्या इंद्रासोबत ऑफिसमध्ये गेलीच ना आणि ऑफिसमध्ये त्या कामगाराच्या हाताला दुखापत झालीच. म्हणून आता इंद्र राणी आपल्या आपापल्या रूममध्ये जात असताना ती दोघांनाही अडवते आणि बोलते, राणी थांब. राणी आता दबक्या पावलांनी मालतीकडे येते. हॉलमध्ये अजित, आबा सर्वजण जमलेले असतात. आता राणी बोलू लागते, काय झालं मॅडम? तर आता इंद्रजीत बोलू लागतो, हो नाही, आणि तसंही ना आज फॅक्टरीमध्ये खूप मोठा तमाशा झालेला होता, खूप मोठा संकट आलेलं होतं, त्यामुळे आम्हाला रिलॅक्स व्हायचंय. ती बोलू लागते, त्याच विषयाबद्दल मला तुझ्यासोबत बोलायचं इंद्रा. आता राणी बोलू लागते, बोला मॅडम, काय बोलायचं? तर आता इकडे मालती बोलू लागते, शेवटी बघितलंच ना, याच कारणामुळे राणी तुला मी ऑफिसमध्ये जायला नको म्हणत होते. राणी बोलते, म्हणजे मॅडम स्पष्टच बोला ना तुम्हाला काय बोलायचंय. तर आता मला ती बोलू लागते, तुला काय वाटत राणी ऑफिसमध्ये गेल्यानंतर काय घडतं आणि काय नाही, तिकडे काय चालतं आणि काय नाही, कामगार काय करतात, कोण काय करतं मला का कळत नाही. इथे असून सुद्धा माझा डोळा ऑफिसमध्ये असतो बरं का. आज तुझ्यामुळेच फॅक्टरीमध्ये त्या कामगाराच्या जीवावरती बेतलं असत ना राणी. तर राणी बोलते, नाही मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर मला ती बोलू लागते, गैरसमज आणि माझा, अगं तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय. तू जर ऑफिसमध्ये गेलीच नसती ना तर हा सगळा प्रकार घडलाच नसता. तर आता इंद्रजीत बोलू लागतो, आई एक मिनिट, माझी बाजू तर ऐकून घे, तू मला बोलायचं तुझ्यासोबत. ती बोलू लागते, इंद्रा प्लीज, तू आता राणीची बाजू घेऊन माझ्यासोबत भांडू नको बरं का. माझ्या मनात जे काही आहे ना ते स्पष्टच बोलून टाकू दे मला. आणि मला माहिती हे सगळं या मुलीमुळेच ना झालेलं आहे. शेवटी कामगार ते कामगारच असतात. कशाला आता सून झाली ना आपल्या घरची, मग कशाला त्या वर्कशॉपमध्ये जाऊन लोकांना काम शिकवायचे. आणि आता पीए झाली ना ही मुलगी, मग कशाला पुढे पुढे करायचं. पुढे पुढे करून कामगारांना शिकवायला निघाली, शेवटी स्वतः जखमी होणार. म्हणून त्या मुलानं, त्या रमेशनं आपलाच हात मध्ये घातला ला. यामुळे कोणाची बदनामी झाली? आपल्याच फॅक्टरीची ना. कुणामुळे झालं हे सगळं? कुणाला वाचवायला गेला तो? राणीलाच. राणीला वाचवता वाचवता त्या मुलाचा हात गेला. अशी जर बातमी बाहेर लोकांना उद्या कळाली तर कोणाची बदनामी होणार? आपलीच होणार ना. बोल ना इंद्रजीत.
आता मालती असं बोलत असते, म्हणून राणी बोलते, पण मॅडम, हे सगळं माझ्यामुळे घडलेलंच नाहीये आणि तुम्ही कामगारांना असा रोष का करताय? तर आता मालती बोलते, 100 वेळा बोलणार कामगारांना, कारण कामगारांमुळेच ना हे सगळं घडलेलं आहे. मालती असं बोलते, म्हणून राणी बोलते, अहो पण मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अहो कामगारांमुळे तर आपली फॅक्टरी चालते ना. आणि आता मालती बोलू लागते, मग तुला काय बोलायचंय? तू या घरची सून आहे, म्हणजे या घरची मालकीन झालीये का तू? तू कामगार नाहीये का राणी? तर राणी बोलते, मला तसं बोलायचं नव्हतं. फॅक्टरीमध्ये लोक काम करतात ना, म्हणूनच आपण आज इथे उभा आहोत. मालती, मॅडम, मला एवढंच बोलायचंय, त्या कामगारांमुळेच आपली फॅक्टरी चालते. त्या कामगारांवर तुम्ही रोष आणून असं नाही वागू शकत मॅडम. तर आता मालती बोलू लागते, ते दळभद्री कामगार असतात आणि त्यांची त्यांची बाजू घेऊन तू माझ्यासोबत भांडतेस का? तर आता इकडे राणी बोलू लागते, अहो पण मॅडम, ते लोक आपल्यासाठी झटत असतात आणि तुम्ही त्यांच्याबद्दल असं बोलताय. आणि तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही आज या घरामध्ये राहताय हे कुणामुळे शक्य झाले? कुणामुळे तुम्ही या घरामध्ये राहताय? त्या कामगारांमुळेच. तुम्हाला माहिती नसेल पण तुम्हाला मी दाखवूनच देते. आज मालती ती बोलते, आज मला बघायचंच आहे की कामगारांनी आमच्यासाठी काय केलंय. राणी आता मालतीला घराबाहेर घेऊन येते.
येतात राणी आता इंद्रजीतला बोलत असते. इंद्रजीत सर, तर इंद्रा बोलतो की राणी, मलाही असंच वाटतं की तू आज ऑफिसमध्ये नकोच यायला हवी होती. अगं तुझ्या येण्यानीच हे सगळं घडलंय, प्लीज राणी. तर आता राणी बोलते, इंद्रजीत सर, तुम्हालाही असंच वाटतंय खरंच? तर इंद्रा बोलतो, मला एवढंच बोलायचं राणी, तू उद्यापासून फॅक्टरीमध्ये येऊ नको. ना ग, तुला जर खरंच काही झालं तर माझं काय होणार? आणि असं बोलून राणी इंद्रा राणीला जवळ घेतो, बोलू लागतो. राणी प्लीज ऐक ना माझं. असं बोलून तो राणीचा हात हातामध्ये घेतो. राणी बोलते, नाही इंद्रजीत सर, मी फॅक्टरीमध्ये जाणारच आणि लोकांना काम शिकवणारच. तुम्ही कितीही मला नाही बोललात तरी. राणी बोल. इंद्रा बोलतो, अगं तू मैत्रीण आहे ना माझी, या बेस्ट फ्रेंडच ऐकणार नाही का गं तू तर?
आणि नाही बोलते आणि इकडे तिकडे धावत ना
वॉशरूममध्ये निघून जाते. कामगारांना गजा भडकवत असतो इंद्रजीत सरांमुळे. आज आपल्या फॅक्टरीमध्ये काय झालं बघितलं ना तुम्ही? कामगारांनी स्ट्राईक आणली, आणायला हवी. आणि कंपनीमध्ये सगळ्या मशिनरी जुन्या झालेल्या आहेत, त्या नवीन टाकायला हव्या आपण. काय वाटतं तुम्हाला? तिथे येतो, सर्व कामगारांना तो सुनवू लागतो आणि बोलू लागतो गाजा भाऊ इंद्रजीत सरांबद्दल. कशाला यांच्या मनामध्ये विष पेरतोय तू? आणि आज बघितलं ना, कामगारांच्या बाजूनं त्यांनी किती विचार केला, सुट्टी देऊन टाकली आपल्याला. त्यानंतर पुढे इंद्रजीत जो असतो ना, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ऑफिसमध्ये जायला निघालेला असतो. राणी आता इंद्रजीत सरांकडे येते. इंद्रजीत सरांकडे ती बोलू लागते. चलायचं इंद्रजीत सर? तर इंद्रा तिच्याकडे पाहून हसतो. तर राणी बोलते, इंद्रजीत सर, तुम्ही अजूनही माझी चेष्टा मस्करीच करताय ना? तर इंद्रा बोलतो, अगं नाही, तुझा काहीतरी गैरसमज होतोय राणी. तर राणी बोलते, तुम्ही हसताय खरंच, बोला इंद्रजीत सर, काय झालंय? तर इंद्रा बोलतो, अगं तुझ्याकडे पाहून असं हसत नव्हतो मी. काल जे काही घडलं त्यामुळे जरा अस्वस्थ होतो मी. तू माझ्यासमोर आली ना, त्यामुळे मला आनंद झाला राणी. तर राणी बोलते, असं असेल तर हसा तुम्ही पण. राणी आपल्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर राहिला परत त्रास होणार तुम्हाला, हवी ऑफिसमध्ये. तर राणी बोलते, एवढंच ना, मग एक काम करूया आपण, तुमचा ताण दाखवा मला. आणि राणी धनंजीतला त्याचा प्लॅन सांगू लागते. त्यानंतर पुढे मालती बोलू लागते, हे सगळं त्या राणीमुळेच घडत आहे. त्या राणीला धडा शिकवल्याशिवाय मी शांत बसणारच नाहीये. मला माझ्या घरामध्ये माझी जागा दाखवते, आता तिला तिची जागा दाखवणार मी. राणी फॅक्टरीमध्ये आलेली असते, मात्र कंपनीमध्ये अजूनही कामगार आलेले नसतात, ते सुट्टीवरच असतात. येतो आणि इंद्रजीतला सांगू लागतो, हे कामगारांनी काल जे काही घडले त्यामुळे स्ट्राईक आणली. राणी आता काय करायचं? तर मिंद्राही घाबरतो आणि बोलू लागतो, राणी बोल ना, आता काय करायचं? तर आता राणी काय शक्कल लढवणार आणि कामगारांना मनवून ऑफिसमध्ये फॅक्टरीमध्ये कामाला घेऊन येणार, हे बघणं रंजक ना ठरणार आहे.